कुठलाही व्यवसाय सुरू करण्याच्या आधी मी जे आज तुम्हाला 8 टिप्स सांगणार आहे, हे 8 टिप्स तुम्ही आवर्जून ऐका, जेणेकरून तुमचे लाखो रुपये या ठिकाणी वाचणार आहेत. कुठलाही व्यवसाय हा तुमचा ठप्प होणार नाही, बंद पडणार नाही. त्यामुळे मी जे सांगत आहे हे 8 टिप्स तुम्ही आवर्जून लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ सोबत जुळून राहा. त्यामधली पहिली टिप्स आहे की business is a marathon race. Business हा जो आहे कुठलाही शॉर्ट पिरियडसाठी करण्यात येणारा व्यवसाय नाही आहे. त्यामुळे आपल्याला जो आहे लॉंग टर्म व्हिजन ठेवून आपल्याला बिझनेस करायचा आहे. आणि शॉर्ट पिरियडमध्ये आपण जर उदाहरण पाहिलं तर कोविडच्या आधी ज्या लोकांनी व्यवसाय चालू केला, ज्यांचं लॉंग टर्मचे प्रोव्हिजन असतील त्यांचेच व्यवसाय आज चालू आहे. तर कितीतरी लोकांचे व्यवसाय हे कोविडमध्येच ठप्प पडलेले आहे. त्यामुळे तुम्ही जे आहे बिझनेसला शॉर्ट टर्म नाही तर लॉंग टर्मचं व्हिजन डोळ्यासमोर ठेवून आपण त्याचं नियोजन करायला पाहिजे, फंडचं नियोजन करायला पाहिजे आणि असेच बिझनेस आपल्याला सिलेक्ट करायला पाहिजे, जेणेकरून आपण कन्सिस्टंटली त्या व्यवसायामध्ये आपला 100% देऊ शकू. आणि सीझनल जर व्यवसाय केला आपण तर ते त्या काळापुरता फक्त मर्यादित राहतो, पण एकदम जे आहे की लॉंग टर्म व्हिजन आपलं बिझनेसमध्ये असणं आवश्यक आहे. जे आपण मोठ्या प्रमाणात आपण आपलं आयुष्य वेळ त्या व्यवसायाला देत आहे, त्यामुळे आपल्याला हे गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचे आहे कुठलाही व्यवसाय चालू करण्याच्या आधी. त्यानंतरचा दुसरा जो टिप्स आहे, दुसरी टिप्स म्हणजे की तुमचं जे प्रोडक्ट आहे त्याचं मार्केटमध्ये डिमांड आहे का नाही आहे हे तुम्ही इन्शुअर करायला पाहिजे, की त्याच्यासाठी वेगवेगळे रिसर्च स्टडी तुम्ही मोठ्या प्रमाणात करायला पाहिजे आणि त्यानंतरच आपला जो बिझनेस आहे तो सिलेक्ट करायला पाहिजे. फक्त आपले पूर्वज करत आहेत म्हणून आपल्याला हा व्यवसाय करायचा आहे अशी गोष्ट नाही आहे. त्यामुळे आपल्याला बदलत्या ट्रेंडनुसार आपल्याला सुद्धा थोडं अपडेट व्हावं लागेल, वेगवेगळे चेंजेस अडॉप्ट करावे लागतील आणि नंतरच आपण हा बिझनेस करायला पाहिजे. एखाद्या ठिकाणी जिथे कधी पाऊसच पडत नाही त्या ठिकाणी जर तुम्ही रेनकोट विकायला बसले तर कसं होणार आहे. त्यामुळे आपला जो आहे क्लायमेट आणि आपलं प्रोडक्ट हे सगळ्या गोष्टीचं जे स्टडी आहे, मायक्रो स्टडी आपलं व्हायला पाहिजे. आणि या ठिकाणी जे आहे प्रॉपर असं रिसर्च झाल्यानंतरच ते प्रोडक्ट आणि बिझनेस आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, ही अत्यंत आवश्यक अशी गोष्ट कुठल्याही व्यवसायासाठी आहे. त्यानंतर की तिसरी गोष्ट आहे की फर्स्ट अटेम्प्टमध्येच तुम्हाला सक्सेस मिळेल अशी काही शक्यता नसते. एकदम कमी लोक आहेत की ज्यांना फर्स्ट अटेम्प्टमध्ये सक्सेस मिळते. काही दिवस तुमचा जो बिझनेस आहे तो स्ट्रगल फेजमध्येच जाणार आहे. आपण बरेच दिवस त्याच्यावर काम करतो आणि 90% जे बिझनेस जे गिव्ह अप करतात लोक त्यांचा सक्सेस फक्त 20% राहिलेला असते. 80% त्यांनी काम केलेलं असते, फक्त शेवटच्या 20% मुळे ते त्यांचं गोल अचीव्ह करू शकत नाही, ते लाईफमध्ये सक्सेस होऊ शकत नाही, ते त्यांच्या व्यवसायात सक्सेस होऊ शकत नाही. त्यामुळे आपला 100% देणं गरजेचं आहे, तेवढंच कन्सिस्टंटली आपल्याला काम करणं गरजेचं आहे आणि 20% जो आहे, जे लोक गिव्हअप करतात त्याच्यामध्ये जास्त मोठं आपल्याला जास्त करेजची गरज असते, जास्त आपण त्या म्हणतो त्याला की परिश्रमाची गरज असते, जास्त त्याच्या डेडिकेशनची गरज असते. त्यामुळे हा एक पॉइंट आहे. कुठलाही व्यवसाय सुरू करण्याच्या आधी हा 3 नंबरचा पॉइंट तुम्ही लक्षात ठेवणे अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर की आपला चौथा नंबरचा पॉइंट आहे की आपल्याला पेशन्स ठेवायचे आहे आणि ॲडिक्वेट फंडिंग आपल्याकडे पाहिजे. म्हणजे आपलं काय होते, सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा आपण बिझनेस स्टार्ट करतो त्यावेळेस आपल्याकडे फंडिंग राहते, पण जसं जसं समोर 6 महिन्यानंतर आपल्याला मार्केटिंगसाठी गरज पडू शकते, 6 महिन्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या कामासाठी रॉ मटेरियलसाठी गरज पडू शकते, वेगवेगळ्या वेळेवर येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्याच्यासाठी फंडिंगची गरज पडू शकते. त्यामुळे आपण त्या पद्धतीनं फंडिंगचं नियोजन हे करायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपण लॉन्ड्रीचं एखादं घेतलं, आपण इनिशियल इन्व्हेस्टमेंट केली, आपण सगळं वॉशिंग मशीन घेतलं, वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी केल्या, पण आपल्याकडे नंतर काही कामासाठी जर आपल्याकडे जर फंडिंग नसेल तर आपला बिझनेस हा ठप्प होऊ शकतो. त्यामुळे हा पॉईंट सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. थोडं थोडं करून आपलं फंडिंग जे आहे ते पूर्ण आपल्याला लॉंग टर्म व्हिजन ठेवून आपल्या डोळ्यासमोर आपल्याला ते चालायचं आहे आणि त्यानुसारच आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे. 5 नंबरचा जो आहे प्रोडक्ट की फॉरगेट अबाउट your sale. म्हणजे तुम्ही म्हणत असाल हे काय बोलत आहे, तुमचं सेलच वा तुम्ही विसरायला सांगत आहे, पण तसं नाही म्हणणं आहे की आपल्याला ओळखायचं आहे की बा कस्टमरला काय पाहिजे, आपण काय विकतो याच्यापेक्षा कस्टमरला काय आवश्यक आहे, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि कस्टमरच्या थिंकिंगनुसार आपल्याला आपलं प्रोडक्टमध्ये चेंजेस आणायचे आहे. त्याच्यामुळे आधी आपण कस्टमर बना. एखादा बिझनेस तुम्हाला चालू करायचा असेल, लॉन्ड्रीचा बिझनेस चालू करायचा असेल, तुम्ही आधी त्याचे कस्टमर बना, त्याच्यामध्ये येणाऱ्या प्रॉब्लेम्स, वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहे त्या बारकावे लक्षात घ्या, आत्मसात करा. आणि त्याच्यानंतर जे आहे तो आपल्याला जो बिझनेसमध्ये तो एक जो सॉफ्ट पॉइंट राहतो, म्हणजे बोनस पॉइंट त्याच्यामधून आपल्यामध्ये उभा राहतो, जेणेकरून आपल्याला कस्टमरचे बारीक बारीक गोष्टी, त्रुटी हे आपल्याला माहित असते. त्यामुळे हे सगळ्यात मोठं गोष्ट आहे की आधी कस्टमरच्या दृष्टिकोनातून आपण विचार करणे हे गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपला जो 6 नंबरचा पॉइंट आहे ते म्हणजे आपल्याला जो आहे कुणी ना कुणी पार्टनर असणे हे आवश्यक आहे. कुठलाही बिझनेस हा एकटा माणूस करू शकत नाही. त्यामुळे जर का तुम्हाला पार्टनर जर असेल सोबत तर बऱ्याच लोकांचे विचार या बाबतीत वेगळे असू शकतात की नाही आम्ही सिंगलच करतो, कोणी म्हणतात की नाही आपले सिंगल स्वतःची चहा पावची गाडी असलीच चालते, पण आपली स्वतःची पाहिजे. तर त्याच्यामुळे जर का तुमचा बिझनेस जर नेक्स्ट लेवलवर जायचा असेल तर तुम्हाला याच्यामध्ये जे आहे हे मित्र असणे किंवा पार्टनर असणे हे आवश्यक आहे. मोठे मोठे जे आपण पाहतो तर ब्रँड त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या मित्रांनीच उभे केलेले आहे. ओला झालं, झोमॅटो झालं, हे पार्टनरशिप मध्येच डेव्हलप झालेले आहे. फक्त आपला जो पार्टनर आहे तो सामंजस्य असावा, समजून घेणारा असावा, विचार जोडणारे असावा आणि फायनान्शियली स्टेबल असावा. असा पार्टनर जर भेटत असेल तर आपल्याला त्याला जर ऍड करून घेता आला आपल्या बिझनेसमध्ये तर तो सुद्धा एक काही वाईट विचार नाही आहे, तो सुद्धा आपण चांगली गोष्ट करू शकतो, ज्याच्यामुळे आपले काय रिस्क थोडी मॅनेज होईल आणि त्याच्यामुळे आपण सुंदर हा असा पॉइंट आहे. त्यानंतरचा 7 नंबरचा पॉइंट आहे लिसन टू your customer. कस्टमरला तुम्ही ऐकून घ्या, बारीक बारीक गोष्टी तुम्ही ऐकून घ्या.
कारण की कसं आहे की कस्टमरच प्रत्येक गोष्ट आपल्याला सांगत असतो, पण आपल्याला असं वाटतं की आपणच हुशार आहे, लोकांचं ऐकण्याची आपल्याला काही गरज नाही. पण आपला जो कस्टमर आहे तो आपल्याला जेन्युइन माहिती देत असतो आणि प्रत्येक गोष्टीचा फीडबॅक घ्या. फीडबॅक मधूनच तुम्हाला जो आहे वेगवेगळ्या सुंदर असं इन्फॉर्मेशन, तुमचं प्रोडक्टचं गार्निशिंग या तुमच्या फीडबॅकमुळे, कस्टमर फीडबॅकमुळे होत असते. त्यामुळे कस्टमरचा ऐका तुम्ही आणि कस्टमर जो सांगतो तो जेन्युइन सांगतो आणि त्याच्यावर काम करण्याचा प्रयत्न करा, डेव्हलप करण्याचा प्रयत्न करा. कस्टमरला जसं सुटेबल होईल, इझी होईल असं आपलं प्रोडक्ट बनवण्याचा प्रयत्न करा आणि कशा पद्धतीने आपण जास्तीत जास्त सर्व्हिस कस्टमरला देऊ शकतो ते आपण त्याच्यामध्ये विषय घेऊ शकतो. त्यानंतरचा 8 नंबरचा आणि शेवटचा पॉईंट तो म्हणजे की सॉल्व्ह अ प्रॉब्लेम. कुठलाही व्यवसाय तुम्हाला चालू करायचा असेल, कुठलाही बिझनेस चालू करायचा असेल, कुठलाही प्रोडक्ट बनवायचा असेल, तो जोपर्यंत सक्सेस होत नाही जोपर्यंत आपण एखाद्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही. प्रत्येक जे मोठमोठे ब्रँड उभे झालेले आहेत ते लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून उभे झालेले आहे. झोमॅटो घ्या, ओला घ्या, वेगवेगळे असे कितीतरी ब्रँड आहेत जे ब्रँड मोठा झालेला आहे. बोटचं उदाहरण घेऊ शकतो आपण. बोट जो ब्रँड आहे तो वेगवेगळे गॅजेट्स होते, एक तर कमी रेटमध्ये होते किंवा एक हाय रेटमध्ये होते. पण बोटनं काय केलं की medium quality, medium price, perfect असं म्हणजे मास ऑडियन्स जो आहे कॅप्चर केला आणि कस्टमरचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह केला आणि मोठमोठ्या लेवलवर आज जो आहे बोट पूर्ण ग्लोबली काम करत आहे आणि सगळ्यात मोठा ब्रँड हा जो आहे गॅजेट्स इंडस्ट्रीमध्ये झालेला आहे. त्यामुळे लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही जर लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकले, ऑटोमॅटिकच तुमचा ब्रँड हा डेव्हलप झाल्याशिवाय, ग्लोबली गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हे सुंदर असे 8 टिप्स आहे. या टिप्सवर तुम्ही विचार करा आणि कुठलाही व्यवसाय सुरू करण्याच्या आधी याच्यावर थोडासा अभ्यास करा, चिंतन करा आणि त्यानंतरच आपला व्यवसाय चालू करा. त्यामुळे मी मराठी Business Schoolच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या बिझनेस आयडिया घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलमध्ये जर ऍडमिशन घेतली असेल तर आता सबस्क्राईब करून ऍडमिशन घ्या. धन्यवाद.